सुरू आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
हो, होऊ घातलेल्या 2 तारखेच्या निवडणुकीच्या संदर्भात नागरिकांचा परिवर्तनासाठी अत्यंत उदंड असा प्रतिसाद आहे. नागरिक अंबड शहराचे परिवर्तनासाठी आणि बदल घडवण्यासाठी उत्सुक आहेत. नागरिकांना मागच्या 9 वर्षात प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे. नागरिक यांना, या सत्ताधारी लोकांना प्रचंड कंटाळलेले आहेत. त्यामुळे नागरिक येणाऱ्या 2 तारखेला खूप अतिशय बंपर पद्धतीनं मतदान करून, मोठ्या पद्धतीनं मतदान करून, खूप मोठ्या संख्येने, मोठ्या लीडने महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याच्या मार्गावर निघालेली आहे.
साधारणतः किती उमेदवार तुमचे निवडून येतील आणि समीकरण कसं आहे सध्या?
हे बघा, निवडून देण्याचे अधिकार हे भारतीय लोकशाहीनुसार, राज्यघटनेनुसार हे सामान्य नागरिकाला आहे. परंतु आम्ही नागरिकांसमोर जे सर्व पर्याय दिलेले आहेत हे अत्यंत स्वच्छ प्रतिमेचे, चांगल्या प्रतिमेचे लोक दिलेले आहेत. आमच्याकडं कुणीही असे ठेकेदारी वृत्तीसाठी आम्ही उमेदवार दिलेले नाहीत. त्यामुळे नागरिकांना आमच्या बाजूनी मतदान करण्यास नागरिक खूप उत्सुक आहेत. त्यामुळे मला प्रचंड आशा आहे की येणाऱ्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 3 तारखेचा जो निकाल असेल तर तुम्हाला पुऱ्या महाराष्ट्राभरमध्ये आश्चर्यकारक, अतिशय उदंड असा महाविकास आघाडीचा इथं विजय आपल्याला निश्चित दिसेल.
धन्यवाद.